सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपला आजचा हा डेलीचा व्लॉग आहे. सकाळची वेळ आहे, छान सूर्यप्रकाश पडलेला आहे. आज वर्किंग डे आहे, मंगळवार. मित्रांनो, मला विशेष कौतुक वाटतं, न्यू कमर जे यूट्यूबर आहेत ते खूप मेहनत करतात. विशेषतः आमच्या महिला भगिनी अतिशय मेहनत करतात. त्यांचे विषय साधे, सिंपल आणि वास्तवाला धरून असतात. आमचे जे न्यू यूट्यूबर आहेत त्यांचं मी खूप खूप कौतुक करतो. मित्रांनो, ज्या ज्या आम्हाला नवीन ट्रिक माहिती आहेत, नवीन ज्ञान आम्ही जिथे जिथे मिळतं आहे किंवा जिथे जिथे मिळू शकेल त्याचा त्याचा आपण शोध घेतला पाहिजे, कारण ज्ञान हे कधीच वाया जात नाही. विशेषतः आमचे न्यू कमर यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी फार आवश्यक आहेत. मित्रांनो, इंटरनेटमध्ये खूप सारी माहिती, खूप सारे व्हिडिओ उपलब्ध आहेत. आपण ज्या विषयाशी यूट्यूबला कनेक्ट आहोत किंवा ज्या विषयाचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे त्याची भरपूर माहिती घ्या आणि त्या माहितीचा उपयोग करून घ्या, जेणेकरून आपले व्हिडिओ, आपले व्लॉग खूप सुंदर आणि चांगले होतील. इंटरनेटची माहिती, ॲडव्हान्स नॉलेज तुम्ही घ्यायलाच पाहिजे. मित्रांनो, इंटरनेटद्वारा आपण खूप सारी माहिती घेऊ शकतो, कारण हे महाजाल आहे. अतिशय याच्यात भरपूर ठासून माहिती भरलेली आहे. त्या ज्ञानाचा, त्या माहितीचा आपण पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे आणि ज्यामुळे आपलं यूट्यूब आहे, आपला व्लॉग आहे हा समृद्ध होईल. कारण सबस्क्रायबर मंडळींना, इतर लोकांना तुमचे अपडेटेड नॉलेज खूप आवडते. तोच तोच रटा रटाळपणा कोणालाही आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण अपडेट होणे, स्वतःला अपडेट करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. आज गुरुवार आहे. शुभ सकाळ. सकाळी लवकर मी जाऊन ओल्ड गोल्डन नेस्टच्या गेटजवळच आमच्या बाजूलाच हे साईबाबांचं मंदिर आहे. अतिशय मनमोहक आणि सुंदर मूर्ती आहे.
अतिशय प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी देवदर्शन घेतलं की. आमचे जे स्थानिक रहिवासी आहेत, भक्त मंडळी आहेत, खूप छान सेवा करतात. ह्या मंदिरात धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम नेहमी चालू असतात. श्री साईनाथाय नमः. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. माझ्या मिसेस प्रतिभाताई पाटील नातबाईला घेऊन चाललेले आहेत. गार्डनमध्ये लहान मुलांना खेळायला खूप आनंद होतो. आबाल वृद्धांसाठी हे गार्डन आहे. वेगवेगळे सेक्शन आहे. मुलांचा आनंद बघून आपणही खूप आनंदी होतो. येथे वॉकिंगसाठी पण ट्रॅक उपलब्ध आहे. ज्यांना मेडिटेशन, ध्यान, योगासन करायचे आहे त्यांच्यासाठी विवेकानंद योग केंद्र आहे. बरेचसे मंडळी त्या योग केंद्राचा लाभ घेत असतात. गार्डनच्या ह्या भागामध्ये थोडंसं एक जंगल सीन बनवलेला आहे, फॉरेस्ट सारखं बनवलेलं आहे. बघा, भरपूर झाडी आहेत. गार्डन वेल मेंटेन्ड आहे. आणि बाजूला बघा, हा वॉकिंगसाठी जॉगर्स ट्रॅक आहे. बघा, व्यवस्थित इथनं भरपूर मंडळी वॉकिंग करत असतात, फिरायला येत असतात. त्यामुळे चालणाऱ्यांना अजिबात वाहतुकीचा वगैरे डिस्टर्ब होत नाही. गार्डन खूप छान बनवलेलं आहे महानगरपालिकेने. बघा, आजूबाजूला सीन सिनरी सुद्धा किती सुंदर दिसत आहे. काही छोटे मोठे काम सुद्धा इथे दुरुस्ती चालत राहतात. महानगरपालिकेचे हे विशेष आहे. महानगरपालिका, आमची मीरा भाईंदर महानगरपालिका तशी खूप क्रिएटिव्ह आहे. खूप छान उपक्रम आमच्या इथे शहरामध्ये राबवले जातात. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे, थोडा काळोख पडतो आहे. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा, सूचना करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री साईनाथाय नमः.